तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे स्वामींची ही सेवा, नोकरी हमखास मिळते, अनुभवून बघा. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. Swami Samarth म्हणतात की नोकरीसाठी भक्ती, सेवा आणि दान यांचा संगम अत्यंत प्रभावी आहे. मठात जाऊन फलाचे दान करणे हे अत्यंत पुण्याचे मानले आहे. भक्तांनी सकाळी स्वच्छ कपड्यात मठात जावे, शांतपणे सेवा करावी आणि मनापासून म्हणावे, Swami Samarth मला योग्य नोकरी लाभो. मठातील सेवा करताना भक्ती, श्रद्धा आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचे आहेत. फळ दान केल्यास ईश्वराची कृपा प्राप्त होते, मन शांत राहते, आत्मविश्वास वाढतो आणि नोकरीसाठी मार्ग उघडतो. मठात सेवा करताना फळ दान करण्याची पद्धत साधी पण प्रभावी असावी. ताजे फळ जसे केळी, सफरचंद, संत्रा किंवा चिकू मठात द्यावे. फळ दान करताना मनात भक्ती आणि श्रद्धा ठेवावी. भक्तांनी फळ हाताने किंवा स्वच्छ पातेल्यात ठेवावे. हे दान केल्याने नोकरी मिळण्यास आवश्यक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. Swami Samarth म्हणतात, जे भक्त नोकरीसाठी योग्य मार्ग शोधतात त्यांना मठात सेवा आणि दान केल्याने इच्छित संधी लवकर उपलब्ध होतात. मठातील सेवा करताना स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. भक्तांनी स्वतःला स्वच्छ ठेवावे, हात धुवावे आणि फळ दान करण्याआधी मन शुद्ध करावे. मठातील मोकळ्या जागा साफ करणे, फुले लावणे किंवा दिवे लावणे ही सेवा करणे फायदेशीर ठरते. फल दान करताना मनाने प्रार्थना करावी की Swami Samarth मला नोकरीसाठी योग्य मार्ग दाखवा. ही साधना सातत्याने केली की मन स्थिर राहते, आत्मविश्वास वाढतो आणि नोकरीसाठी सकारात्मक संधी आपोआप समोर येतात. Swami Samarth म्हणतात की मठातील सेवा आणि दान निष्काम भावनेने करणे आवश्यक आहे. नोकरी मिळवण्याची इच्छा असली तरी सेवा करताना मनात लोभ, अपेक्षा किंवा घाई ठेवू नये. भक्ताने फळ दान करताना प्रामाणिकपणे मन भरावे की हे दान माझ्या नोकरीसाठी मार्गदर्शक ठरो. सातत्याने ही साधना केल्याने स्वामी समर्थाची कृपा आकर्षित होते, मन शांत राहते आणि नोकरी मिळण्याची संधी वाढतात.
मठात फळ दान करताना भक्तांनी लक्षात ठेवावे की नित्य भेटीचा नियमितपणा खूप महत्त्वाचा आहे. सुरुवातीला आठवड्यातून एकदा भेट द्यावी, नंतर संधीनुसार महिन्यातून किंवा पंधरवड्याला एकदा भेट द्यावी. प्रत्येक भेटीत मठातील सेवा, स्वच्छता, फुले लावणे किंवा दिवे लावणे करावे. फळदान करताना मनात म्हणावे, स्वामी समर्थ, मला योग्य नोकरी मिळो. सातत्यपूर्ण भेटीमुळे नोकरीसाठी सकारात्मक ऊर्जा टिकते. मठात सेवा करताना भक्तांनी मनाची भक्ती, श्रद्धा ठेवावी. फळदान करताना किंवा साफसफाई करताना मनात नेहमी आत्मविश्वास असावा की स्वामी समर्थ मार्ग दाखवतील. सेवा करताना कोणी पाहत आहे की नाही याची काळजी न करता निष्काम भावनेने काम करावे. भक्तिपूर्वक फळदान, झाडांना पाणी देणे, साफसफाई करणे ह्या सर्व गोष्टी नोकरीसाठी शुभ फळ देतात. स्वामी समर्थ म्हणतात की मठात सेवा आणि दान करताना मनाची शुद्धता महत्त्वाची आहे. भक्ताने स्वतःचे विचार सकारात्मक ठेवावे. फळदान करताना मनात म्हणावे, स्वामी समर्थ, माझ्या प्रयत्नांना यश मिळो. सातत्याने ही साधना करत राहिल्यास नोकरी मिळवण्यास मार्ग सुलभ होतो. मठातील वातावरण भक्तिपूर्ण असल्यामुळे दानाचा परिणाम जलद आणि स्पष्ट दिसतो. मठातील फळदान करताना भक्तांनी मनस्थिती शांत ठेवावी. दान करताना मनात क्रोध, द्वेष, भीती किंवा नकारात्मकता नसावी. स्वामी समर्थ म्हणतात, जे भक्त मन शांत ठेवून सेवा करतात त्यांना नोकरीसाठी योग्य संधी मिळतात. फळदान करताना प्रार्थना करणे, मनाला शांत ठेवणे आणि भक्तीने भरून देणे हे अत्यंत प्रभावी आहे. स्वामी समर्थांच्या मठात नियमित सेवा करताना भक्तांनी किंचित वेळ हा मठासाठी द्यावा. सकाळी किंवा संध्याकाळी 30 मिनिटे मठातील सेवा करा. फळदान करा, झाडे पाणी द्या किंवा सफाई करा. मन शांत ठेवून प्रार्थना करावी की नोकरीसाठी योग्य मार्ग दिसो. सातत्याने ही साधना केल्यास नोकरी मिळवण्यासाठी आवश्यक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळतो. मठातील सेवा आणि फळदान करताना भक्तांनी मनाची श्रद्धा टिकवावी. फळदान करताना म्हणावे, स्वामी समर्थ, मला माझ्या क्षमतेनुसार योग्य नोकरी लाभो. मठातील शांत वातावरण भक्तीला अधिक बळ देते. हे उपाय केवळ भौतिक फळ नाही, तर आध्यात्मिक आत्मविश्वास, स्थिरता आणि मानसिक तयारी वाढवतात. Swami Samarth म्हणतात, जे भक्त मठात निष्काम भावनेने सेवा करतात त्यांना ईश्वराची कृपा पटकन मिळते. मनात नेहमी आत्मविश्वास ठेवा की नोकरीसाठी मार्ग उलगडला जाईल. स्वामी समर्थांच्या कृपेने नोकरी मिळवण्यासाठी मार्ग सुलभ होतो. सातत्य ठेवल्यास प्रत्येक भेट फलदायी ठरते. संधी उघडतात आणि भक्ताला आत्मविश्वास मिळतो. मठातील सेवा करताना भक्तांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. भक्ती आणि सेवा यांचा संगम नोकरीसाठी ऊर्जा निर्माण करतो. Swami Samarth म्हणतात, मठातील सेवा, दान आणि भक्ती या त्रयाचा संगम जे भक्त सातत्याने करतात त्यांना नोकरी मिळण्याची संधी सहज मिळते. भक्तांनो, मन शुद्ध ठेवावे, भक्ती टिकवावी आणि स्वामी समर्थांच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवावा. सातत्य, भक्ती, सेवा आणि दान या उपायांमुळे नोकरी मिळवण्यासाठी आवश्यक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, मार्ग उघडतो आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळतो.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.